कोकणची संस्कृती म्हणजे कोकणचा दशावतार आणि या कोकणच्या दशावतारात अशा दिग्गज कलाकारांनी आपलं नावलौकिक मिळवलं. त्यापैकीच एक कलाकार म्हणजे कोकणच्या दशावतारी कलेचे बालगंधर्व प्रशांत मेस्त्री. अगदी बालवयापासून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवल्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. प्रभाकर पारसेकर यांच्या दशावतार कंपनीतून आपल्या अभिनयाची सुरुवात करून दिग्गज कलाकारांसोबत आपला अभिनय साकारला. अबाल वृद्धांच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटावेत असा अभिनय करणारा प्रतिभावंत कलाकार म्हणजे प्रशांत मेस्त्री. त्यांचे सुरेल गायन, संगीत नाटकाला लाजवेल असं सुंदर गायन त्यांचं असायचं. अप्रतिम गाणी सादर करायची आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं.
भरवले आभाळ ज्याचे होत सोबती सापडेना मार्ग ज्याला होत याचा सोबती भरवले.
कोकण म्हणजे संस्कृतीचं माहेरघर. कोकणामध्ये अनेक कला ह्या समृद्ध होताना आपण पाहत असतो. कोकणातील दशावतारी कला ही साता समुद्रापलीकडे नेण्याचं महान कार्य कोकणच्या दिग्गज कलाकारांनी केलं. अशाच कलाकारांपैकी प्रशांत मेस्त्री हे कोकणचे बालगंधर्व म्हणून ओळखले जातात, कारण दशावतारी क्षेत्रात त्यांच्या स्त्री अभिनयाने अनेकांना भुरळ घातली होती. प्रशांत मेस्त्री यांनी अगदी बालवयापासून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. शालेय जीवनात असताना सरस्वती पूजनाला कार्यक्रम केले जायचे. त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम त्यांनी एक स्त्रीवेशात एक गाणं मराठी चित्रपटातलं म्हटलं होतं आणि तिथल्या रसिकजनांच्या मनांवर भुरळ घातली होती. तेच प्रशांत मेस्त्री हळूहळू अभिनय क्षेत्राकडे वळले. सुरुवातीला प्रभाकर पारसेकर दशावतारी नाट्यमंडळात त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. सुरुवातीला छोट्या छोट्या भूमिका मिळायच्या, पण अभिनयाची ताकद आणि व्यासंग पाहून हळूहळू त्यांना मोठ्या अभिनयाच्या भूमिका मिळायला लागल्या. प्रभाकर पारसेकर, तुकाराम गावडे, जीजी चोडणकर, सुधीर कलिंगण अशा दिग्गज कलाकारांसोबत त्यांनी आपल्या भूमिका अजरामर केल्या. सुधीर कलिंगण, लोकराजा यांच्यासोबत त्यांनी कित्येक भूमिका साकारली. अशा ताकदीच्या नटासोबत अभिनय साकारणं साधी गोष्ट नसते, पण या प्रशांत मेस्त्री यांनी त्याच ताकदीनं सुधीर कलिंगण यांच्यासोबत साथ दिली. असा हा प्रतिभावंत कलाकार अगदी शालेय जीवनापासून ज्यांनी सुरुवात केली तो दिग्गज कलाकारांसोबत असा आपला अभिनय साकारत असताना संयुक्त दशावतारामध्ये सुद्धा त्यांनी प्रतिभावंत कलाकारांसोबत साथ दिली. द्रौपदी वस्त्रहरण या नाटकामध्ये तब्बल पस्तीस साड्या नेसून तो वस्त्रहरणाचा सीन तो आजही अजरामर करून ठेवला आहे.
करता सया कशी रे माती नवनिद्रेचा मोहनिद्रेचा मोह
विनोदी कलाकार असेल, विनोदी भूमिका त्यांच्या असतील, कित्येक विनोदी भूमिकातून त्यांनी नावलौकिक मिळवलं. तर अशा कलावंताचा जाण्यानं आज आपल्या कोकणच्या दशावतारात एक वि-, मोकळी मोठी पोकळी निर्माण झाली. तर त्या प्रतिभावंत कलाकाराला विनम्र आदरांजली. धन्यवाद.
भरवरी आभाळ जासे होत सोबती सापडे मार्ग होत सोबती भरवरी.